नवरात्रीतील घटस्थापनेतील पाचवी माळ ही देवी स्कंदमाता मातेला समर्पित आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवी स्कंदमातेचं रूप, स्वरूप, पूजन, नैवेद्य, महामंत्र आणि महत्त्व जाणून घेणार आहोत. तर आता सगळीकडे नवरात्राचा उत्साह आहे. नवरात्रीचे 9 दिवस मधले जो पाचवा दिवस असतो तो देवी स्कंदमातेला समर्पित असतो. नवरात्रीची पाचवी माळेचं देवीचं स्वरूप आपण याविषयी सविस्तर माहिती आता पाहूया. नवरात्रात प्रत्येक दिवशी दुर्गादेवीच्या विविध स्वरूपांचं स्मरण, पूजन, जप, आराधना, उपासना केली जाते. नवरात्रात 9 दिवस दुर्गादेवीचं आणि तिच्या स्वरूपांचं पूजन करणं हे शुभ आणि लाभदायक असतं, तसेच पुण्यफलदायक सुद्धा असतं. दुर्गादेवीच्या 9 रूपांमुळं तिला नवदुर्गा असेही म्हटलं जातं. नवरात्र उत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव असतो. शक्तीची उपासना मानवाला कायमच प्रेरणादायी ठरते आणि म्हणूनच अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा कालावधी म्हणजेच नवरात्र विशेष ठरतो. नवरात्रीची पाचवी माळ याविषयी आपण आता संपूर्ण माहिती जाणून घेऊया. दुर्गा मातेचं स्कंदमाता स्वरूप हे प्रेम आणि वात्सल्याचं प्रतीक आहे. स्कंदमाता कुमार म्हणजेच कार्तिकेयची माता असल्याची मान्यता आहे. कुमार कार्तिकेयांना सुद्धा स्कंद असं संबोधलं जातं आणि म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला स्कंदमाता म्हटलं जातं. कुमार कार्तिकेयाने देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमातेचं स्वरूप हे चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहेत. तसेच देवीच्या हातामध्ये कमळाचं फूल आहे. देवीचं वाहन सिंह आहे आणि स्कंदमाता ही सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे. आता स्कंदमातेचं पूजन कसं करायचं ते आता बघूया. या देवीचे पंचोपचारी पद्धतीनं पूजन करावं असं सांगितलं जातं. स्कंदमाता देवीचं व्रत मुलांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी अत्यंत फलदायी ठरतं. स्कंदमाता देवीचं व्रताचरण केल्यास भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. घरात सुख, शांती, समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. देवीचं पूजन करताना सौभाग्य अलंकार देवीला अर्पण करावे. लाल रंगाचं फूल देवीला अर्पण करावं. त्यानंतर अक्षता व्हाव्या. तसेच देवीला केळ्याचा नैवेद्य हा समर्पित करावा. या देवीला पिवळा रंग अतिशय प्रिय असल्यामुळं नैवेद्यात आणि पूजन करताना आपण पिवळ्या रंगाचा समावेश करायचा आहे. पूजा करताना तुम्ही स्वतः पिवळा रंग परिधान केला तर अत्यंत चांगले परिणाम त्याचे तुम्हाला मिळतील. स्कंदमाता देवीचा मंत्र काय आहे तो आपण आता पाहूया. सिंहासिनागता नित्यम पद्माश्री तकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा स्कंदमातेचा महामंत्र आहे. तर या देवीला आपण आवर्जून या दिवशी पिवळ्या रंगाचं नैवेद्य दाखवा. पिवळ्या रंगाचं तिला वस्त्र हे परिधान करा, यामुळे तुम्हाला देवीचे शुभाशीर्वाद मिळतीलच. तर आजचा हा व्हिडिओ जर का तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर इतरांसोबत नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि नवरात्रीच्या माझ्याकडून सगळ्यांना अतिशय मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.